नमस्कार मित्रांनो, मी सचिन गुंदी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझं युट्यूब चॅनल आहे कोकणी मुलगा याच्यावर. आज आम्ही चाललोय तांबेडीला चाललोय फोटोशूटच्या ऑर्डरसाठी. साखरपुडा आहे तिकडे, तर तिकडे चाललोय मी आणि माझा मित्र आहे. पण आम्ही आता मेन रोड न घेता आज आतल्या रोडने चाललोय. तर एक नवीन अनुभव होता, पण रस्ता आतमध्ये चांगला आहे आणि आम्हाला जायला जरा बरं पडलंय, कारण बाहेरून आम्हाला ट्रॅफिक वगैरे भेटलं असतं, पण इकडून आम्ही जरा सेफमध्ये सरळ सरळ लवकर चाललोय असं झालंय. तर आता आम्ही किती वेळात पोहोचतो काय माहिती नाही, पण हा आम्हाला रस्ता एक्सपिरियन्स चांगला भेटलाय मग वातावरणाच्या मधून. आणि आज आम्हाला जवळजवळ विक्रम किती सात ते आठ दिवसांना ऊन बघायला भेटतंय ना? हो, सात ते आठ दिवसांना ऊन बघायला भेटतंय. त्याच्यामुळे ती एक पावसाची आमच्यावर कृपाच म्हणायला लागेल की आज आम्हाला लवकर पोहोचवतोय. ओके, धन्यवाद. पुढच्या आपल्याला साखरपुड्याला काय कसे पोचू, कसे फोटो असतील ते आम्ही नंतर काढू. बाजूला कर, दिसत नाही. जे आम्ही
आई तो खराब चांगला आला नसतं रे लगेच.
जे आम्ही बोललो होतो मगाशी की आम्हाला रोड चांगला भेटला, एक बरं झालं, ते सगळं मागच्या रोडने आमची वाट लावला नाही, लय खराब होता. आम्ही जवळजवळ खड्ड्यातनं गाडी चालवलेली आहे, पण आता व्ह्यू चांगला भेटलाय रोडपेक्षा.
एक नंबर व्ह्यू आहे.
साजणी नभात नभ दाटून आले अशी गाणी आठवत आहेत आता आम्हाला. थांब याला विक्रम, माझ्या डोळ्यासमोर नको आणूस कॅमेरा. हा, असाच रस्ता आम्ही माग देखील फेस केलेला.
हो, रस्ता चांगला आला.
आमची गाडी डुब
नॅचरल व्ह्यू
नॅचरल व्ह्यू एवढा नॅचरल की रस्ताच वाहून नेला नाही त्यानं. निसर्गात रस्त्याची गरज नाही. हा, तर आता आम्ही जवळजवळ पोहोचलोय तांबेडीच्या आतमध्ये कुठेतरी, मौजे पंचवणे इकडे पोहोचलेलो आहे. आता आम्ही तांबेडीला पोहोचू. आम्हाला टायमिंग होता साडेबाराचा, आम्ही बारा सातला इथे, म्हटलं आम्ही भरपूर अगोदर लवकर आलोय. आणि आता किती वेळ लागतोय काय माहिती. चायला तांबेडीची शाळा कुठं आहे रे?
जाम लांब आहे.
जाम लांब आहे. किती किलोमीटर आहे काय माहिती नाही आम्हाला. तो खराब रस्त्याचा एक्सपिरियन्स कुठं समोर
ऐ जाऊ तांबेडी तांबेडी
काका तांबेडी तांबेडी ओके, विचारलेलं आहे, तांबेडी इकडे आहे. आम्ही
हळू घे, हळू. तांबेडी तांबेडी. हा
हा दोघांना विचारलेलं आहे, कन्फर्मेशन झालेलं आहे. आम्ही चाललोय तांबेडीत. आता तिसऱ्यांना विचारायचं आहे.
हा तांबेडी सरळ ना
काका नवीन होते, काकांना नव्हतं माहिती, तरी पण काकांना नव्हतं माहिती.
डेव्हलप नाही तो.
मग आम्ही आता चाललोय. ओके, बंद कर. फायनली आम्ही पोहोचलो आता इकडं साखरपुड्याच्या इथं. हे असं हे कोणाचं आहे काय माहिती. आता आम्ही फक्त कॅमेरा सेट करणार आणि आमच्या कामाला सुरुवात. आणि आमचं कपल शूट करायचं आहे, पण त्यातून बाहेर पाऊस आला मग त्याच्यामुळे थोडंसं पेंडिंग. आता इथं फक्त फॅमिली शूट करून घेणार आणि बाकीचं बाहेर.
गंध.
तर अशा तऱ्हेने आमची ऑर्डर बिर्डर संपलेली आहे. आता आम्ही बॅक टू होम. पण आता जाताना आमच्यावर पाऊस देव कृपा करू देत म्हणजे झालं. येताना नाही भेटलेत, जाताना भेटले.
वरून देव, वरून वरून देव.
हो, वरुण देव तुमच्यावर जर कृपा केली तर आम्ही सुखरूप जाऊ, नाही तर आमचे घोडे लागले.
पाऊस देव.
त्या आमचे फोटो वगैरे काढून झालेले आहेत, जेवण वगैरे झालंय मस्तपैकी, नवऱ्यामुळे बऱ्यापैकी फोटो देऊन आता आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला. विक्रम शेठ ओ काय बोललेच नाहीत, व्हिडिओ चालू आहे <laughs> नाही तर तोंड फाटकाय. ओके, धन्यवाद. आता येताना आम्ही मगाशी कुठल्या मार्गे आलो? मुचरी मार्गे आलो ना विक्रम? हा, मुचरी मार्गे आलो. आता जाताना आम्ही संगमेश्वर मार्गे जातो. आता आम्ही संगमेश्वर कसबा सोडलेला आहे, म्हणजे कसब्यामध्ये जाऊ आता. आता कसबा सोडू, तिथून पुढे संगमेश्वर, संगमेश्वर कोलंबी, असं करून
हे बाटलेलं आहे आपले.
असं असं करून आम्ही जाणार देवरुखमध्ये.